श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुपतर्फे दसरा व दिवाळी पाडव्यानिमित्त भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. आपल्या विट्यातील सर्व रेसिडेन्सी व कमर्शियल साईट्समध्ये फ्लॅट, गाळे बुक किंवा खरेदी करणाऱ्यांना स्टॅम्प ड्युटी व दस्ताचा खर्च पूर्णपणे फ्री म्हणजे निशुल्क. आमची वैशिष्ट्य: सर्व साईट्स विटा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच प्राईम लोकेशन ठिकाणी. एस टी स्टँड, भाजी मंडई, मेन मार्केट, गार्डन, हॉस्पिटल्स हाकेच्या अंतरावर. वास्तुशास्त्राप्रमाणे सर्व सोयीयुक्त, गुणवत्तापूर्ण, अद्ययावत व भूकंपरोधक बांधकाम. गरज व बजेटनुसार विविध प्राईम लोकेशन्स व पर्याय उपलब्ध. सांगली मिरज रोडवरती भारती हॉस्पिटल शेजारी भव्य मॉलचे बांधकामही सुरू. विट्यातील सर्व साईट्समध्ये स्टॅम्प ड्युटी व दस्ताचा खर्च पूर्णपणे निशुल्क म्हणजे मोफत. आजच या संधीचा लाभ घ्या. श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप, विटा, जिथं गुणवत्ता हेच संस्कार, शंभर टक्के समाधान हीच परंपरा.
सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले असून याबाबत आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा सविस्तर आढावा. कडेगाव तालुक्यात तीन दिवस विजेच्या कडकडाटासह पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेती व पिकांचे मोठे नुकसान झाले. ओढ्या व नदी जवळील शेतीचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले. तालुक्याच्या इतिहासात आजपर्यंत असा पाऊस कधीच झाला नाही. या पावसामुळे येरळा व नांदणी नदी पात्रात पाण्याचा प्रवाह वाढला होता. पिके भुईसपाट झाली आहेत. आले, ऊस, भुईमूग, सोयाबीन यासह अन्य भाजीपाला पिकांचेही नुकसान झाले. वीज पुरवठा खंडित झाला होता. पावसामुळे अडसाली ऊसाचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र आहे. पावसामुळे शेकडो एकरावरील ऊस भुईसपाट झालाय. Padmasinh Mulik, seven star news, Nimsod.